माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस मुख्यालय सांगली. सांगलीशहरातील सुरू असलेले अवैध धंदे, गुन्हेगारीचा कायमचा बिमोड करण्याबाबत दिले निवेदन. सांगली, मिरज, कुपवाड शहर परिसरातील युवक, शालेय विद्यार्थी, तरुणांना नशा व जुगाराच्या आहारी नेणाऱ्या मोठ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. यामुळे अनेक तरुण युवक, विद्यार्थी लहान वयातच व्यसनाच्या आहारी गेला आहे. नशेखोरी व जुगारासाठी लागणारा पैशासाठी हे तरुण चोऱ्या, घरफोड्या, दरोडे, चेन स्नॅचिंग मागे सर्रास ही व्यसनी तरुणाई आहे. नशेखोरांचा अजगर भावी पिढी गिळत आहे. भाजपच्या वतीने अनेक वेळा पोलीस स्टेशनला पुरावे देखील दिले आहेत. आपल्या विभागाकडून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात आली आहे. पुन्हा पुन्हा हे अवैध धंदे व नशेचे सौदागर डोके वर काढत आहे. पोलीस खाते आपल्या परीने अथक प्रयत्न घेऊन अवैध धंदे नष्ट करण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहेत. एवढे करूनही अवैध धंदे, जुगार, मटका, कॅसिनो यासारखे प्रकार थांबायला तयार नाहीत. यासाठी आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्यासारखे बुलडोझर पॅटर्न वापरून हे अड्डे नेस्तनाबूत करावे अशी गरज सांगलीला आहे. सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही आपल्या विभागास JCB machine देऊ. जसे पुण्यात, मुंबई अवैध धंदेवाले उखडून टाकले तशीच कारवाई सांगलीत व्हावी अशी समस्त जनतेची विनवणी आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने शासन दरबारी देखील निवेदन देऊन न्याय मागू. प्रसंगी हे आंदोलन महिला हाती घेऊन त्यांचा आक्रमकतेने सांगलीत राबवतील. तरी महादेव आपण सॉरी रिटेक तरी महोदय, आपण या बाबतीत संबंधित विभागास आदेश पारित करून हे अवैध धंद्याचे उच्चाटन मुळातूनच करावे अशी समस्त सांगलीकर नागरिकांच्या वतीने आम्ही आपणास निवेदनाद्वारे विनंती करत आहोत.
सरकारनं जसं पुण्यामध्ये कारवाई केली, मुंबईमध्ये कारवाई केली, त्याच धर्तीवर सांगलीत कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.